जर मी तुम्हाला हा प्रश्न विचारला की एम पी एस सीची परीक्षा एकाच Attempt pass होता येते का, तुमचं उत्तर काय आहे हे मला कमेंट करून सांगा. जर तुमचं उत्तर हो असं असेल तर अभिनंदन, कारण एका Attempt ही परीक्षा पास होण्याची अर्धी लढाई तुम्ही आधीच जिंकलेली आहे. पण जर तुमचं उत्तर नाही असं असेल तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुमचं मत बदललेलं असेल याची खात्री मी देऊ शकते. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहताय Warrior Officer Educational Platform, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर आज आपण बोलणार आहोत की एकाच Attempt ही परीक्षा पास होता येते का, आणि जर येत असेल तर ती कशी, आणि जर मुलं एका Attempt pass होत नसतील तर ते का होत नाहीत. ठीक आहे, तर सगळ्यात पहिलं जे कारण आहे ते म्हणजे बऱ्याच मुलांना अतिशय जास्त काही जाणून घ्यायची इच्छा असते. जर तुम्हाला पहिल्या Attempt pass व्हायचं असेल तर जी सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला जाणून घेण्याची गरज आहे किंवा सगळ्यात पहिली गोष्ट ज्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवणं गरजेचं आहे ते म्हणजे अज्ञानातील सुख. म्हणजे काय, जेवढी जास्त इन्फॉर्मेशन तुमच्याकडे असेल, जेवढे जास्त ओपिनियन्स तुम्ही घ्याल, जेवढे जास्त लोकांचा त्या एक्झामबद्दलचा दृष्टिकोन काय आहे हे जेवढं जास्त तुम्ही ऐकून घ्याल तेवढा तुमचा जास्त गोंधळ होणार. खूप माहिती घेतली, कन्फ्युजन खूप जास्त वाढणार. जेवढं जास्त लोकांचे ओपिनियन ऐकाल तुमचं कन्फ्युजन, गोंधळ जास्त होणार की नेमकं खरं काय नेमकं खोटं काय. खूप विचार येणार, तुम्ही ओव्हर थिंकिंग करणार, तुमची जी एनर्जी अभ्यासामध्ये लागायला पाहिजे ती एनर्जी तुमची तिकडे वेस्ट होणार आणि त्यासोबतच कॉन्फिडन्सऐवजी तुमच्या मनातली भीती वाढत जाणार आणि कॉन्फिडन्सने तुम्ही कितीही मोठी लढाई असेल तरी ती जिंकू शकतात, भले तुमच्याकडे त्याच्यासाठी आवश्यक असणारी शस्त्र असो वा नसो, पण तरीसुद्धा कॉन्फिडन्सच्या जोरावरती तुम्ही ती जिंकू शकतात. पण जर तुमच्या मनात भीती असेल, तुम्ही तुमच्याकडे सगळे वेपन्स आहेत, सगळं काही आहे, तरीसुद्धा तुम्ही ती लढाई हराल. त्याच्यामुळे कॉन्फिडन्सऐवजी भीती निर्माण करणारी गोष्ट असते ती म्हणजे आपण खूप गोष्टी ऐकतो, खूप माहिती जी आहे ती कन्झ्युम करतो. एक छोटीशी गोष्ट तुम्हाला सांगते. एका माणसाकडे एक हिरा होता, तो इतका खुश होता तो त्या हिऱ्याला पाहून, पण ज्यावेळेला त्याने खूप लक्षपूर्वक पाहिलं तेव्हा त्याच्या लक्षात आलं की त्या हिऱ्याच्या मध्ये एक अशी उभी चीर गेलेली आहे. आता मात्र त्या माणसाला बेचैन झाल्यासारखं झालं. त्याने ठरवलं की आपण काय करूयात की कुठल्याही एका जवाहिराकडे जाऊयात आणि जो या हिऱ्याला बरोबर दोन भागामध्ये विभागू शकेल अशा पद्धतीने आपण त्याच्याकडून या हिऱ्याचे दोन भाग करूयात, म्हणजे आपल्याकडे दोन हिरे असतील. तो त्याच्या ओळखीच्या जवाहिरांकडे जातो, दुकानांमध्ये जातो, त्यांना विचारतो, पण कोणीसुद्धा त्या हिऱ्याला हात लावायला तयार होत नाही. कारण सगळ्यांचं म्हणणं एकच असतं की जर बरोबर त्या चिरेवरती तो ठोका बसला तर त्याचे दोन हिरे होतील, पण अगदी छोटीशी जरी चूक झाली तरीसुद्धा या हिऱ्याचा पूर्ण कचरा होऊन जाईल, म्हणजे तुमच्या हातामध्ये या हिऱ्याऐवजी काही असे काचेचे तुकडे फक्त राहतील आणि त्यामुळे कुठलाही जवाहीर त्याच्या बाबतीत रिस्क घ्यायला तयार नसतो. पण या माणसाला मात्र काही करून त्या एका हिऱ्याचे दोन समान भाग किंवा जिथून चीर गेलेली आहे तिथून त्याला दोन हिरे करायचे असतात. मग असा तो देश विदेश फिरत जातो आणि एका देशामध्ये गेल्यानंतर त्याला तिथल्या एका ख्यातनाम व्यक्तीबद्दल माहिती मिळते. जेव्हा तो त्याच्याकडे जातो आणि त्याला म्हणतो की याचे दोन भाग करणं पॉसिबल आहे का, तो माणूस म्हणतो हो शक्य आहे. मग तो हि तो माणूस जो आहे तो त्या माणसाकडे हिरा सोपवतो आणि म्हणतो की याचे दोन भाग करून द्या. पण तो माणूस स्वतः ती छोटीशी हॅमर न उचलता तिथेच बाजूला उभ्या असलेल्या एका तरुण मुलाला बोलवतो आणि त्याला म्हणतो की याचे दोन भाग करायचे आहेत, ही जी मध्ये गेलेली चीर दिसते याच्यावरती बरोबर ठोका बसला पाहिजे. तो मुलगा कसल्याही प्रकारचा विचार न करता ती हातोडी घेतो, एक ठोका देतो आणि बरोबर त्याचे दोन हिरे होतात. आता ज्या माणसाचा हा हिरा असतो त्याला फार विशेष वाटतं आणि तो त्या वयस्कर माणसाला विचारतो, ज्याच्याकडे तो गेलेला असतो त्याला विचारतो की हा मुलगा तुमच्याकडे बरीच वर्ष झालं शिक्षण घेत असेल ना, त्याचं प्रशिक्षण चालू असेल ना. तर तो माणूस म्हणतो नाही, हा मुलगा तर मागच्या दोन तीन दिवसापूर्वी इथे आलाय आणि अजून तो शिकतोय. मग मात्र या हिऱ्यावाला माणसाला हा प्रश्न पडतो की तुम्ही त्याच्या हातात हा हिरा दिलाच कसा? त्याच्यावरती तो अनुभवी माणूस म्हणतो की माझ्या मनात या हिऱ्याच्या बाबतीत म्हणजे या हिऱ्याची किंमत मला माहिती असल्यामुळे त्याला तोडताना माझ्या मनात भीती जास्त होती, जी त्या हिऱ्याच्या किमतीपेक्षा पण जास्त होती आणि त्यामुळे कदाचित माझा घाव बरोबर बसला नसता. पण त्या मुलाला याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे आणि म्हणून त्याने सफाईदारपणे हे काम केलेलं आहे. म्हणजे बऱ्याचदा आपल्या मनामध्ये असणारी हरण्याची जी भीती असते ती इतकी जास्त असते की आपल्याकडे सगळं असूनही फक्त आपला कॉन्फिडन्स कमी पडतो आणि ती भीती आपल्याला जिंकू देत नाही. आणि ही भीती येते कुठून? आपण इतकं सगळं माहिती करून घेतो की ज्या गोष्टी अनावश्यक आहेत त्यासुद्धा आपल्या ब्रेनपर्यंत पोहोचतात आणि त्या अनावश्यक गोष्टी आपल्या मनामध्ये भीती निर्माण करतात. त्याच्यामुळे बऱ्याचदा आपल्याला आपली स्ट्रेंथ कळत नाही. त्याच्यामुळे अज्ञानामध्ये सुख असतं. सगळ्याच गोष्टी माहिती करून घेण्याच्या मागे पळू नका, हजारो माणसांना विचारत बसू नका, एका माणसाचं ऐका, त्यालाच फॉलो करा आणि तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचा. त्याच्यानंतर येते दुसरी गोष्ट, ती म्हणजे जर तुम्हाला फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करायची असेल तर सगळ्यात इम्पॉर्टंट आहे अभ्यास करताना सुद्धा, आणि इम्पॉर्टंट म्हणजे त्या एका तासामध्ये ज्या वेळेला तुम्ही पेपर सोडवणार आहात त्यावेळेला तुमचं माइंड रिलॅक्स असायला पाहिजे. आता हे माइंड रिलॅक्स कसं असतं, जो फर्स्ट अटेम्प्टमध्ये किंवा एकाच अटेम्प्टमध्ये एक्झाम क्वालिफाय करतो, तुम्ही म्हणाल हे तर शक्यच नसतं की तुमचं माइंड रिलॅक्स कसं राहील ना, म्हणजे एकतर आयुष्यभराचा प्रश्न आहे. पण जेवढं तुम्ही घाबरता तेवढ्या तुमच्या चुका जास्त होतात, हे मान्य करावं लागेल तुम्हाला. कमेंट करून सांगा तुमचं मत काय आहे याच्या बाबतीत. आपल्याला जेवढी जास्त भीती वाटते एक्झाम हॉलमध्ये तेवढ्या आपल्या चुका वाढतात की नाही वाढत? हंड्रेड पर्सेंट वाढतात. मग जर आपल्याला माहिती की घाबरल्यामुळे आपल्या चुका जास्त होणार आहेत तर तिथे न घाबरणं हे बेटर राहील ना. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे मॅम, एक्झामला गेल्यानंतर तर सगळ्यांचीच हालत ती होते, भले आधी त्याने दहा परीक्षा दिलेल्या असू द्यात, भले तो पोस्ट होल्डर असू द्यात.
पण तो स्ट्रेस हँडल करता येणं गरजेचं आहे. बरं, आता मला सांगा की तुम्ही ज्यावेळेला या प्रवासाला निघालात, तुम्हाला असे किती लोक भेटले की ज्यांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक केली आहे? कदाचित तुम्हाला कुणीच भेटलं नसेल की ज्यांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये किंवा एकाच अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक केलेली आहे, किंवा कदाचित तुम्हाला एखादी दुसरी अशी व्यक्ती भेटली असेल किंवा तुम्ही एखाद्या व्यक्तीला फोनवरती पाहिलं असेल, न्यूजमध्ये पाहिलं असेल की ज्यांनी फर्स्ट अटेम्प्टमध्ये एका अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक केलेली आहे. पण जर आपण असे लोक बघितले नाही किंवा आपल्याला असे लोक भेटले नाहीत किंवा अशा लोकांनी आपल्याला गायडन्स केलं नाही, याचा अर्थ असा होतो का की असे लोक अस्तित्वातच नाही आहेत, एका अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करणारे नाहीच आहेत असं तर आपण म्हणू शकत नाही. मग जे एकाच अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करतात ती लोकं काय करतात? हे पहा, ज्यांनी एका अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक केली आहे ना त्याच्याकडून शिकून घ्यायचं की काय आपण करायला पाहिजे, अभ्यास करताना आपल्या कुठल्या गोष्टी ज्या आहेत त्या राईट ट्रॅकवरती आहेत नाही आहेत, हे त्याच्याकडून समजतं आपल्याला. पण ज्याने एकापेक्षा जास्त Attempt दिलेत त्याच्याकडून आपल्याला समजून घ्यायचं असतं की याने चार अटेम्प्टमध्ये कुठल्या चुका केल्यात की ज्याच्यामुळे याला एक्झाम क्रॅक नाही झाली, आणि त्या गोष्टी आपण पहिल्याच अटेम्प्टमध्ये टाळायच्या असतात. म्हणजे अशा दोन्ही लोकांकडून जी माहिती मिळते ती तुम्हाला गाळून चाळून घेता आली पाहिजे, फिल्टर करून घेता आली पाहिजे, कारण या प्रवासामध्ये तुम्हाला भेटणारा प्रत्येक माणूस सल्ला देत असतो, पण तुम्ही ती इन्फॉर्मेशन कशी घेताय हे फार इम्पॉर्टंट आहे. तुम्ही दहा लोकांकडे जा, दहा लोकांचं मत एम पी एस सीच्या बाबतीत तुम्हाला वेगळं वेगळं पाहायला मिळेल. कोणी तुम्हाला म्हणेल अरे एका अटेम्प्टमध्ये पास होणं शक्य आहे, कोणी तुम्हाला म्हणेल अरे चार पाच वर्ष तर अशीच जातात. ज्यावेळेला तुम्ही तयारी करतानाच या माइंडसेटने उतरताय की चार पाच वर्ष तर अशीच जाणार आहेत, चार पाच Attempt तर असेच जाणार आहे, त्यावेळेला शंभर टक्के तुम्हाला चार पाच Attempt लागतातच. बरं, मला सांगा, तुमची Combine Group बीची एक्झाम आहे किंवा ग्रुप सीची एक्झाम आहे, यू पी एस सीची एक्झाम याच्यापेक्षा इझी आहे की डिफिकल्ट आहे? काय वाटतं तुम्हाला, काय असेल, डिफिकल्ट असेल की इझी असेल? ऑब्व्हियसली यू पी एस सीची एक्झाम डिफिकल्ट असेल ना. मग यू पी एस सीसारखी एक्झाम पण लोक एका अटेम्प्टमध्ये क्रॅक करतात, आहेत की नाही तशी उदाहरणं. पण आपल्याला फॅन्सी काय वाटतं सांगायला, पाच Attempt दिले, सहा Attempt दिले, मी घरातल्यांपासून दूर राहिलो, मी घरातल्यांपासून दूर राहिले, मी कुठला सणवार केला नाही, मी उपाशी राहिले, मी एवढा स्ट्रगल केला तेवढा स्ट्रगल केला आणि त्याच्यानंतर माझी एक्झाम आली. हे ऐकायला आपल्याला फॅन्सी वाटतं आणि आपण अशाच गोष्टींना खूप जास्त फोकस करतो आणि म्हणून मग आपल्याला सुद्धा पहिल्या अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करणं कठीण जातं. ज्या वेळेला तुम्ही तयारीला सुरुवात केली आहे किंवा मे बी आत्ता तयारीच्या तुम्ही अशा टप्प्यावरती असाल की तुमचे ऑलरेडी दोन तीन Attempt झालेले आहेत, पण जर तुम्हाला हा Attempt शेवटचा Attempt बनवायचा असेल तर तुमचा माइंडसेटच हा असायला पाहिजे की या अटेम्प्टमध्ये, एका अटेम्प्टमध्ये माझी एक्झाम क्रॅक होऊ शकते. कारण आपले निगेटिव्ह बिलीफ्स इतके आहेत इतके आहेत की जे तुम्हाला तुमची थिंकिंग प्रोसिजर चेंजच करू देत नाहीत आणि आपण त्याच गोष्टींना धरून बसलोय. मला सांगा की जोपर्यंत आता नील आर्मस्ट्रॉंग वगैरे जाऊन आले चंद्रावरती वगैरे म्हणून माहिती आहे. चंद्राच्या साऊथ पोलला जाणं असेल, मंगळापर्यंत यान पोहोचवणं असेल, या गोष्टी कोणाला कधीतरी पॉसिबल वाटल्या असतील का? आता हे खूप हाय लेवलचं झालं. अगदी छोट्या छोट्या लेवलला सुद्धा जरी आपण पाहिलं तरी कितीतरी आपल्या आजूबाजूला अशा गोष्टी घडत असतात आपल्या डेली लाईफमध्ये, ज्या आपल्याला इम्पॉसिबल वाटतात पण त्या होऊन जातात. आणि हे कसं झालं हा प्रश्न आपल्याला पडतो. सो अशा गोष्टी आहेत की ज्या आपल्याला इम्पॉसिबल वाटू शकतात पण त्या ॲक्च्युली पॉसिबल आहेत. तिथे आपल्याला आपला mindset चेंज करायची गरज आहे. आणि इथे येते तिसरी गोष्ट, ते म्हणजे तुमचे जे रॉंग बिलीफ सिस्टीम्स आहेत, जे काही तुमचे आधीपासून जसे मनावरती उमटलेले जे ठसे आहेत की नाही, ते बदलायचे आहेत. म्हणजे तुम्हाला जे काही ट्रस्ट इश्यूज असतील एक्झामच्या बाबतीत, तयारीच्या बाबतीमध्ये, ते तुम्हाला बदलायचे आहेत आणि तुम्हाला या दृष्टीने विश्वास ठेवायचा आहे की येस, या Attempt माझी एक्झाम क्रॅक होऊ शकते. अरे हजारो मुलं करतात, एकविसाव्या बावीसाव्या वर्षी मुलं जर अधिकारी बनत असतील तर मी तीन चार Attempt दिल्यानंतर का नाही होऊ शकत? किंवा अगदी मी एकवीस बावीसाव्या वर्षात जरी असेल, बाकी मुलं आहेत ना ज्यांनी एकविसाव्या बावीसाव्या वर्षी क्रॅक केली, मग मला का पॉसिबल नाही आहे ते? मलाही ते पॉसिबल होईल. आता ज्यांना असं वाटतं की बोलणं सोपं असतं, करणं कठीण असतं, हे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये याच्यामुळे यायला लागले, कारण मी या एक्झामनंतर खूप लोकांचे रिस्पॉन्स असे पाहिले. पर्सनली मला नाही, पण मी बाकी पण एज्युकेटर्स जे काही असं चांगलं सांगतात तर त्यांना जाऊन असं लोकं बोलतात, मुलं बोलतात की बोलणं सोपं असतं, करणं कठीण असतं वगैरे वगैरे. अरे कुठलीही गोष्ट तुम्ही पाहता क्षणी तुम्हाला कठीणच वाटेल. ज्यावेळेला तुम्ही त्याच्यात शिराल, खोलात जाल, तुम्ही समजून घ्याल, तुमचा इंटरेस्ट बिल्ड होईल, त्याच्यानंतर ती इझी होईल. पण जर तुम्ही तिला कायमस्वरूपी अवघड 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 म्हणत बसाल तर ती तुम्हाला कधीच शक्य होणार नाही. तुम्ही जन्मला तुम्ही जन्माला जन्माला चालत तर नव्हतात. तुम्ही जेव्हा चालायला शिकलात तुम्ही हजार वेळा पडला असाल, पण तुम्ही परत उभे राहिलात आणि चालायला लागलात. लहान बनून राहणं काही गोष्टींच्या बाबतीत फार गरजेचं असतं. जे मी म्हटलं अज्ञानात सुख असतं. लहान मुलाला माहिती नसतं की पडल्यानंतर लागतंय किंवा काय होतंय, आणि जरी लागलं तरी त्याला बाऊ नाही वाटत त्याचं की अरे लागलो आणि किती काय झालं आणि आता मला आराम करायचा आहे कारण मी तर काल पडलो होतो, माझ्या पायाला लागले. ही गोष्ट त्यांच्या खिजगिंतीत नसते. सेम हे अज्ञानातलं सुख जे आहे ते अनुभवा. सगळ्याच गोष्टी मला माहिती असल्या पाहिजेत हे गरजेचं नाही आहे. जेवढं इम्पॉर्टंट आहे तेवढं माहिती करून घ्या आणि त्याच गोष्टींवरती काम करा जी तुमच्या एक्झामची रिक्वायरमेंट आहे. हजारो मुलं अशी आहेत, पुस्तकाच्या पुस्तकं पाठ आहेत, पण एक्झाम कुठलीच क्रॅक होत नाही. तुम्ही या एक्झाममध्ये एक परीक्षार्थी म्हणून आलाय, परीक्षा देण्यासाठी म्हणून आलाय, तर परीक्षार्थी म्हणूनच त्या परीक्षेकडे पहा. ज्यावेळेला तुम्ही एक्झाम क्रॅक कराल, कुठला तरी जॉब तुम्हाला मिळेल, कुठली तरी सर्व्हिस कराल, काही वर्ष होतील, एक्सपिरियन्स येईल, then तुम्ही त्या सिस्टीमचा पार्टसुद्धा बनू शकता जे सिस्टीम आत्ता तुमची एक्झाम घेतीये. पण त्याच्यासाठी तुम्हाला आत्ता परीक्षेकडे परीक्षार्थीसारखं बघणं गरजेचं आहे. सो या काही गोष्टी होत्या आणि लक्षात ठेवा, हे सगळं जे काही मी सांगते तुमचा mindset बदलणं असेल, जेवढं आपण हजारो गोष्टी आपण ऐकलेल्या असतात त्याच्यातून फिल्टर करून आपल्याला योग्य जे आहे तेच घेणं असेल, तुमचं जो काही तुमचे जे काही ट्रस्ट इश्यूज आहेत किंवा तुमची जी बिलीफ सिस्टीम आहे जी आत्तापर्यंत बिल्ड झालेली आहे ते चेंज करणं असेल किंवा रिलॅक्स माइंडने अभ्यास कसा करायचा आणि एक्झामला कसं सामोरं जायचं, हे सगळं आपण शिकणार आहोत आपल्या येणाऱ्या Prove yourself या चॅलेंजमध्ये. जर Combine Group B आणि सीसाठी जर तुम्ही तयारी करत असाल दोन हजार सव्वीसच्या, तर तुम्ही आपलं जे चॅलेंज आहे ते जॉईन करू शकता. त्याच्याशी रिलेटेड व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे आणि याच्यापूर्वी ज्यांनी चॅलेंजेस केलेत त्यांना माहिती आहे की एक्झाम क्रॅक हो न हो, पण तुमची लाईफ जी आहे ती तुम्ही इथे शिकून जाता की आयुष्य कसं जगायला पाहिजे आणि आयुष्य कसं बदलायला पाहिजे, आपली जी काही स्वप्न आहेत ती आपण कशी घडवू शकतो, हे अगदी शंभर दीडशे दिवसांच्या प्रवासामध्ये मुलं शिकतात. सो ते चॅलेंज जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही डेफिनेटली जॉईन करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये आणि एंड स्क्रीनला तुम्हाला लिंक मिळून जाईल, तर तिथून तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि त्याच्यानंतर ते चॅलेंज तुम्ही जॉईन करू शकता. बावीस जानेवारीला त्याचे ॲडमिशन्स ओपन होणार आहेत. ठीक आहे, मला आशा आहे की हा एक Attempt तुमच्यासाठी पुरेसा असेल ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी आणि हा एक व्हिडिओ पुरेसा असेल तुमची बिलीफ सिस्टीम, तुमचा mindset चेंज करण्यासाठी. जर आत्ता तुम्हाला खात्री पटली असेल की हो मॅम, एका अटेम्प्टमध्ये आपण पास होऊ शकतो, फक्त आम्ही जे काही इतकं निगेटिव्ह ऐकलेलं आहे किंवा होऊच शकत नाही वगैरे वगैरे, याच्यामुळे कुठेतरी आम्हाला असं स्ट्रॉंगली फील होतं की नाही पॉसिबल, बट असं करून दाखवणारे लोक जर अस्तित्वात आहेत याचा अर्थ आम्ही सुद्धा एका अटेम्प्टमध्ये एक्झाम क्रॅक करू शकतो. जर तुम्हाला हा विश्वास असेल तर कमेंटमध्ये लिहा की येस, एका अटेम्प्टमध्ये मी पास होईन. ठीक आहे, कारण आपण जे बोलतो ते आपल्या लाईफमध्ये परत येत असतं, त्याच्यामुळे स्वतःबद्दल बोलताना नेहमी पॉझिटिव्ह बोला. जर हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.